नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत हॉटेलमधनं बाहेर पडण्यासाठी अर्णवने ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि सगळ्या मीडियाने ह्या गोष्टीला आता उचलून धरलेलं असतं की ही माझी बायको आहे. हे सत्य कळल्यानंतर लावण्यालाही ते न्यूज पाहिल्यानंतर धक्का बसलेला असतो आणि ती फडफडत असते, तडफडत असते, तिचा संताप संताप झालेला असतो. आजीसमोर ती कांगावा करू लागते आणि आजीला म्हणते की तुमच्या नातवाने काय केलं, हे सगळं खरं आहे का? त्याने त्या ईश्वरीशी लग्न केलं, फडतूस ईश्वरीशी, असं म्हणत ती रडत असते. आणि आजी म्हणते, माझा नातू जोपर्यंत मला सत्य इथे येऊन सांगत नाही तोपर्यंत मी कशाला सत्य मानणार नाही, त्यामुळे त्याला येईपर्यंत धीर धरा. इकडे ईश्वरीला घेऊन अर्णव गाडीत बसतो आणि रस्त्याने निघालेला असतो. तोपर्यंत न्यूज ईश्वरीच्या घरीही पोचलेली असते. ईश्वरीच्या घरी न्यूज चॅनलवरती तेच सगळं दाखवत असतात. मीडियावाले सांगत असतात की अर्णव स्वतः बोलतो, ही माझी बायको आहे ईश्वरी, अर्णव राज शिर्के. हे सत्य ऐकल्यानंतर जयू आत्या तर म्हणते, हा मुलगा आपल्या आयुष्यात यायलाच नको होता, का आला हा आपल्या आयुष्यात? त्याने आपल्या आयुष्याचं आयुष्यच बदलून टाकलं. आपण आत्ताच्या आत्ता तिथे जाऊया आणि तिथे जाऊन आपल्या ईश्वरीला आपल्या आपल्या घरी घेऊन येऊया आणि त्याला चांगला धडा शिकवू, जे काही झालं असेल ते तिथे जाऊनच पाहू, असं म्हणत लगेचच ईश्वरीची आई म्हणते, आपण कॅब बुक करू आणि तिथे जाऊया, तिथे गेल्यावर सत्य कळेल. आत्ता चिडचिड करण्यात काहीच अर्थ नाही, तिथे गेले की सगळं सत्य आपल्यासमोर येईलच. इकडे ईश्वरी चक्कर येऊन सारखी पळत असते. ईश्वरी त्याला गाडी थांबवायला लावते. अर्णव गाडी थांबवतो. साईडला गेल्यानंतर ती जोरजोरात त्याच्यावर रागावू लागते, तुला ह्या मंगळसूत्राचा अर्थ माहिती आहे का? का घातला माझ्या गळ्यामध्ये? मुद्दामच ना, राकेशशी बदला घेण्यासाठी तू हे सगळं मुद्दाम केलं आहे हे मला माहिती आहे, असं म्हणत ती त्याच्याशी वाद घालत असते. आणि तो तिला सांगत असतो, तुला सत्य माहीत नाही, अर्धवट सत्य तुझ्याकडे आहे, तू माझ्याजवळून पूर्ण सत्य जाणून घे, मगच माझ्यावर चीड. पण ती म्हणत असते, नाही, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही, माझ्याजवळ उभा राहू नको, लांब जा. तो लांब जातो आणि तो सांगू लागतो की तू ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवत आहे तो राकेश माझ्या बहिणीचा नवरा, अंजलीचा नवरा आहे, राजेश, राजेश भोसले नाव त्याचं, हा बघ त्यांच्या लग्नाचा फोटो. आणि मागे वळून जेव्हा तो पाहतो त्यावेळेला ईश्वरीने तो फोटो पाहिला की नाही तो पाहू लागतो. तिचा आवाजही बंद झालेला असतो, तर ती खाली चक्कर येऊन पडलेली असते. आता तो तिला तसंच गाडीत बसवतो आणि स्वतःच्या घरी घेऊन जातो. ज्यावेळेला ती शुद्धीवर येते तेव्हा पूर्ण घर माणसांनी भरलेलं असतं. सगळ्यांसमोर ती सांगू लागतो की ह्या माणसांनी माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, ह्या लग्नाला मी लग्न मानतच नाही, असं म्हणत ती माझे बाबा ज्या व्यक्तीशी लग्न करायला म्हणतो ते त्याच व्यक्तीशी लग्न करेल, हे मंगळसूत्र माझ्यासाठी काहीच महत्त्वाचं नाही. आता मी सगळ्यांसमोर हे मंगळसूत्र काढते आणि माझ्या बाबांनी मला राकेशसोबत लग्न करायला सांगितलं होतं, मी त्याच्याशीच लग्न करेल असं बोलू लागते. बाबांना म्हणते, बाबा मी तुम्हाला वचन दिलं राकेशसोबत लग्न करायचं, तेच मी करेल, मला हे मंगळसूत्र मान्य नाही. आणि ह्या अर्णवने घातलेला जे मंगळसूत्र आहे त्याला मी काहीच मानत नाही, मग मीडियासमोर ज्या त्याने घातलं म्हणजे का मी त्याची बायको होत नाही असं म्हणत ती मंगळसूत्र बाबांसमोर काढू लागते आणि बाबांच्या हाताला प्राण येतो. बाबा त्या मंगळसूत्राला पकडतात आणि तिला काढू नको असं डोळ्यांनी खुणवू लागतात. तिला फार आश्चर्य वाटतं, बाबांच्या हाताची मुवमेंट होत नव्हती आणि आज बाबांनी माझ्या हाताला स्पर्श केला हे पाहून तर तिला खूप मोठा धक्का बसतो. ती अचाट होते. बाबा तिला मंगळसूत्र काढू नका हो म्हणत असते. या गोष्टीचा अर्थ ती आता उमगवणार का, शोध लावणार का, काय होतं हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन ट्विस्ट आपल्या सगळ्यांनाच पाहायला मिळेल. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.